मंत्रिमंडळाच्या शपथविधीचा वेळ निश्चित झाला आहे. आज मंत्र्यांचा शपथविधी नागपुरात होणार आहे. राज्यपाल राजभवनात मंत्र्यांना शपथ देतील. याबाबत उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांनी आपल्या पक्षातील संभाव्य मंत्र्यांची यादी मुख्यमंत्री devendrfadnivis यांच्याकडे सादर केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री यांनी स्वतः या सर्वांना फोन करून मंत्रिमंडळात सहभागी होण्याचे निमंत्रण दिले आहे. maharashtra vidhansbha निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळाला. महायुतीने विधानसभेच्या 288 पैकी 232 जागा जिंकल्या, तर mahavikasaghadi 46 जागांवर घसरली. त्यानंतर 5 डिसेंबरला devendrfadnivis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर eknathshinde आणि ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. सरकार स्थापनेनंतर मंत्रिमंडळाबाबत चर्चा होत होती. कोणाला मंत्री केले जाणार, कोणते खाते दिले जाणार याबाबत सातत्याने चर्चा सुरू होती. या संदर्भात 12 डिसेंबर रोजी दिल्लीत गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, ज्यामध्ये कोणते मंत्रिपद कोणाला मिळणार आणि मंत्री होणार हे ठरले. रविवारी नागपुरात होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात एकूण 40 मंत्री ही मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती आहे. या कार्यक्रमासाठी 500 लोक उपस्थित राहतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. नागपुरातील राजभवनातील लॉनमध्ये होणाऱ्या या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये नागपूर जिल्ह्याला एक कॅबिनेट आणि एक राज्य मंत्रिपद मिळण्याची ही शक्यता वर्तविली जात आहे. नागपूर जिल्ह्याला देण्यात येणाऱ्या 2 मंत्रिपदांपैकी एक भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाची चर्चा आहे. त्याचवेळी नागपूर जिल्ह्यातून दुसरे मंत्रिपद कोणाला दिले जाणार याबाबतही सस्पेन्स कायम आहे. राज्याच्या राजकीय इतिहासात नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याची ही दुसरी वेळ आहे.